नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आपण जे मिळवतो ते क्षणिक असते, पण जे देतो ते कायमचे अमर असते. याचप्रमाणे वलखड येथील दानशूर घनश्यामदादा जगदाळे यांनी आपला वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलाय. दातृत्व हीच खरी संपत्ती, ती जितकी वाटली तितकीच वाढत जाते. या उक्तीला साजेसे असे कार्य वलखडमधील एक यशस्वी उद्योजक व सामाजिक कार्यात सदैव आघाडीवर असणारे गलाई व्यावसायिक घनश्यामदादा जगदाळे यांनी केले. त्यांचे चिरंजीव कुमार विरेन यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गावातील शाळेसाठी एक लाख तीस हजार रुपये किमतीचा पंच्याहत्तर इंच स्मार्ट बोर्ड पॅनल भेट दिला. या स्मार्ट बोर्डचे उद्घाटन युवा नेते अमोल बाबर यांच्या हस्ते करण्यात आलं. डिजिटल स्मार्ट बोर्ड विद्यार्थ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरतो, कारण तो शिक्षणाला अधिक इंटरॅक्टिव्ह, व्हिज्युअल आणि आकर्षक बनवतो. पारंपरिक फळ्यांच्या तुलनेत स्मार्ट बोर्ड आधुनिक तंत्रज्ञान वापरून शिकवण्याचा वेग, समज आणि स्मरणशक्ती वाढवतो. शाळा व्यवस्थापन समिती, सर्व विद्यार्थी व शिक्षकवृंद यांच्या वतीने घनश्याम दादा जगदाळे यांचे आभार मानण्यात येत आहेत. यावेळी कार्यक्रमाला अमोलदादा बाबर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरविंद जगदाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पाटील, बळवंतभाऊ जगदाळे, दत्ताभाऊ जगदाळे, उत्तम जगताप, जे डी जगदाळे, अशोक जगदाळे, प्रवीण जगदाळे, संतोष जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.